पहा विद्यार्थी मित्रो, एका खोलीची लांबी साठ फूट व रुंदी पंचेचाळीस फूट आहे. त्या खोलीमध्ये तीस फूट लांब व तीस फूट रुंद असलेल्या एकूण किती फरशा बसतील? यासाठी देखील या ठिकाणी फरशा काढायच्या आपल्याला. म्हणून फरशा बरोबर एकूण हॉलचे क्षेत्रफळ. आता हॉल लांबी रुंदीमध्ये साठ फूट आणि पंचेचाळीस फूट या ठिकाणी रुंदी, लांबी साठ फूट आहे, म्हणून साठ गुणिले पंचेचाळीस. तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी लांबी गुणिले रुंदी न लिहिता डायरेक्ट जरी संख्या मांडल्या तरी चालतात. यामध्ये आता त्या खोलीमध्ये तीन फूट लांब व तीन फूट रुंदी. आता नेमकं काय असतं पहा, याला डायरेक्ट चौरस आकृती सुद्धा म्हणता येते, कारण लांबी रुंदी सारखी आहे. लांबी रुंदी सारखी आले की ती चौरस आकृती आहे. परंतु काही काही प्रश्नामध्ये या ठिकाणी परीक्षेमध्ये काय असतंय, तीन फूट लांबी आहे, तीन फूट रुंदी. आता फुटामध्ये म्हणून याला मीटर सेंटीमीटरचा कोणत्याही प्रकारे या ठिकाणी एकक एक समान करण्याची आवश्यकता नाहीये, म्हणून यामध्ये आपण सरळ भाग देऊ शकता. तीन दोन्ही सहा आणि यामध्ये तीनने पंचेचाळीसला भाग म्हणजे तीन एक तीन, तीना पाचे पंधरा, म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस, वीस गुणिले या ठिकाणी पंधरा केले असता मिळणारं जे उत्तर मिळतंय पंधरा दोन्ही तीस आणि एक शून्य, म्हणून एकूण फरच्यांची जी संख्या आहे तर त्या हॉलमध्ये ज्याची लांबी या ठिकाणी साठ फूट आहे आणि रुंदी पंचेचाळीस फूट आहे, अशा हॉलमध्ये तीस फरच्या बसणार आहेत.